नमस्कार मंडळी, आज मी संध्याकाळचा स्वयंपाक चुलीवर बनवणार आहे. तर खूप दिवसापासून चुलीवर स्वयंपाक बनवण्याची आणि खाण्याची इच्छा होती, तर मी येथे चूल मांडलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. त्यासाठी मी इथे चार वांगे चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत, दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, एक वाटी कांद्याची पात घेतलेली आहे, थोडंसं चवीनुसार मीठ, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हळद, जाडसर शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. तर चटणीमध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मी इथं मिठाचा वापर थोडासाच करणार आहे. तर इथे चुलीवर मी तवा ठेवलेला आहे, त्यावर दोन चमचे तेल टाकू. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. एक मिनिटभर हा कांदा परतून घेऊ. कांदा परतून झाल्यावर यामध्ये आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे. कांद्याची पात आपल्याला दोन मिनिटे परतून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांद्याची पात परतल्यानंतर कमी झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकू. मीठ टाकल्यानंतर एक मिनिटभर परतून घेऊ. त्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकल्यावर मिक्स करून घेऊ. आता ही वांगी मी सोलून घेतलेली आहेत आणि गावाकडची गावरान वांगी आहेत. खूप छान अशी चवीला ही वांगी आहेत. वांगी टाकून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चटणी टाकलेली आहे. जाडसर शेंगदाण्याची चटणी आहे. खूप छान अशी चवीला चटणी आहे. तर चटणीऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला तरीही चालतो. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं मस्त आपलं भरीत तयार झालेलं आहे. आणि भरताबरोबर मी बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवलेल्या आहेत. इथे मी तुम्हाला जवळून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं भरीत तयार झालेलं आहे. आणि चुलीवर केल्यामुळे याची चव आणखीनच खूप छान अशी मस्त लागते. तर आपलं भरीत तयार झालेलं आहे. इथे मी बाजरीच्या भाकरी तयार करून घेतलेल्या आहेत. तर खूप छान असे मस्त भरीत आणि भाकरी झालेले आहेत. चला तर मग कुणाकुणाला चुलीवरची ही भरीत आणि भाकरी आवडते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.